श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बेल्हे या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा आज या बेल्हे नगरीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला खास करून प्रमुख प्रमुख उपस्थिती लाभलेले महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री, तुम्हा आम्हा शेतकऱ्यांचे कैवारी आमदार सदाभाऊ खोत, त्याचबरोबर आजचा हा उद्घाटन सोहळा ज्यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली पार पडणार आहे असे शिवजन्मभूमीचे विद्यमान दमदार आमदार, आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे, त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित लाभलेले आपल्या जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार अतुल शेठ बेनके, त्याचबरोबर वाळवा काळे सहकारी पतसंस्था सहकारी कारखाना कोपरगाव यांचे व्हाईस चेअरमन प्रवीणजी शिंदे साहेब, त्याचबरोबर ज्यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभलेलं असतं ते प्राध्यापक आदरणीय संपतराव पार्लेकर सर, त्याचबरोबर प्राध्यापक सांगलीहून खास आलेले थोरात सर आणि पापाभाई इनामदार, पापाभाई जमादार हे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी प्रथमतः साई समर्थ पतसंस्था या परिवाराच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा दिवस हा बेल्हे गावाच्या वैभवामध्ये भर घालणारा एक मोठा उद्घाटन सोहळा, या नवीन पतसंस्थेचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. उशीर खूप झालेला आहे, अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु आज जे आदरणीय वसंतराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या साई समर्थ पतसंस्थेचं आज या ठिकाणी ओपनिंग होत आहे, उद्घाटन होत आहे. या याचा मूळ उद्देश सांगायचं तर झालं तर बऱ्याचशा गोष्टी, परंतु मी अतिशय मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी विशेष करणार आहे. साहेब, सांगायचा मूळ उद्देश तुम्ही मगाशी बोललात साहेब की दोन दोन तीन तीन पतसंस्था असताना तुम्हाला गरज काही तिसरी पतसंस्था काढण्याची, परंतु साहेब या ठिकाणी सांगू इच्छितो का आमच्या अन्नावर कुठेतरी अन्याय झाल्यासारखं आम्हाला वाटलं आणि म्हणून या साई समर्थ पतसंस्थेचं या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी ती ओपन करावं लागली किंवा या ठिकाणी चालू करावं लागली. कारण साहेब गेले पंचवीस वर्ष आदरणीय वसंतराव जगताप या सहर सहकार क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना रंजने गांजने समाजाच्या शेवटच्या पायरीवर असणारा घटक त्याला देखील न्याय देण्याचं काम आदरणीय वसंत अण्णाच्या माध्यमातून झालेलं आहे. मग ते सामाजिक असो, आर्थिक असो, धार्मिक असो, अनेक विकास कामं देखील संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी वसंतराव अण्णांनी केलेली आहे. हे बेल्हेवासी आणि समस्त बेल्हे परिसरातील तमाम नागरिकांना देखील ठाऊक आहे. वसंत अण्णांनी गेल्या तेवीस वर्षापासून या सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे या संस्था वाढवल्या, मोठ्या केल्या, नावारूपाला आल्या आणि मग कुठेतरी त्याच्यामध्ये राजकारण आणून पाहून कुठेतरी अण्णा बोललं पाहिजे. आज बोलण्याचा दिवस आहे, मी अतिशय कमी वेळामध्ये वेळ घेणार आहे, कारण साहेबांचा एक प्रश्न मला लागला किंवा दोन संस्था असताना ही संस्था काढण्याचा उद्देश तर मी अतिशय थोडक्या शब्दात सांगतो. अण्णा.